नजर हवी तर योग्य आहे. बरं, कुठल्या कुळात जन्माला आलो? हा, शाहिस्ताखानाच्या लाल महालाच्या हल्ल्यात शाहिस्ताखानाच्या बहिणीची पोरगी भीतीने कुठेतरी लपली. शाहिस्ताखानाची बायको पळत पळत आली. जहापना जहापना, मुझे लगता है शिवा के मावलों ने बदले की आग में लड़की उठा ली. शाहिस्ता खान शत्रु है, पण बायकोला सांगतो, बेगम जबान को लगाम दे, शिवा के मावले है वो, ऐसे उनकी औलाद नहीं कि बेटी उठा सके, शत्रु की जान ले लेंगे, औरत को बाइज्जत छोड़ देंगे. कौतुक बायकोला वाटलं. क्या लगता है आपको जहापना, तुमने उनकी बहू बेटियां उठाई, यहाँ तक उनकी इज्जत तक लूट ली, तुमने नहीं सोचा वो औरत है, उसका क्या कसूर, फिर वो क्यों सोचेंगे कि वो औरत है? शाहिस्ता खान सांगतो, शिवा बदला जरूर लेगा, नाम रुतबा सल्तनत इज्जत शोहरत यहाँ तक जिंदगी तक नहीं बख्शेगा, लेकिन बेगम इस बात की जबान देता हूँ, बेटी उनकी हो या अपनी, किसी भी मुल्क किसी भी जात किसी भी धर्म की क्यों ना हो, कितनी भी सुंदर क्यों ना हो, आगे से समर्पित करने वाली भी क्यों ना हो, हर औरत को देवी की तरह पूजते हैं, ऐसे हिंदू है वो, औरत जात की इज्जत करते हैं. कौतुक बायकोला वाटलं रे, शत्रूलाही विश्वास वाटावा असं चारित्र्य ज्या राजाचं, त्याचे वारसदार आहेत आपण. आपल्या नजरेत तेवढीच प्रखरता, तेवढंच सामर्थ्य, तेवढंच पावित्र्य हवं तर हिंदू आहेत आपण. आणि देवाऐवजी दुसरीकडे मन जात असेल तर कलंक आहेत आपण. नको देवा, ही चुकीची नजर आहे ना माझी, नको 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 नको. सासू माझी किरकिर करी लवकर न्यायी गतीला, सासू माझी किरकिर करी लवकर न्यायी गतीला,
सासू माझी किरकिर करी लवकर नाही गतीला, सासू माझी किरकिर करी लवकर नाही गतीला,
सत्वर पावगी मला भवानी आई रोडगा वाहीन तुला,
सत्वर पावगी मला
रोडगा वाहीन तुला भवानी आई रोडगा वाहीन तुला, रोडगा वाहीन तुला भवानी आई रोडगा वाहीन तुला,
हो रोडगा वाहीन तुला भवानी आई रोडगा वाहीन तुला, रोडगा वाहीन तुला भवानी आई रोडगा वाहीन तुला,
वाहीन तुला. आता कोण राहिलं? माय सासू सासरे तर मारले. आता सगळ्यात जाऊ माझी जाच करी बोडकी करगतीला. जाऊ कोण? आशा नाव तिचं. आता एकी तिचं असावं महाराज बरं का. जाऊचं नाव काय? आशा. हिला किती बी द्या कमीच पडत, किती बी खाऊ घाला पोट काय भरत. सर्व सुखाची आशा जन्म गेला, हिच्या नादी लागून आयुष्य गेलं, पण ही काय सुटली. जगण्याचं कारणच ती आहे. माणूस जगतो कशा आशेवर तर जगतो माणूस. कुणाला सुखाची, कुणाला परमात्म्याच्या प्राप्तीची, कुणाला धनाची, कुणाला नामाची, कशा ना कशाची अपेक्षा आशा असते. मग आशा मारायची का? आशेचा नवरा मारायचा.
कोण मारायचा? बुडकी करायची म्हणजे नवरा मारायचा. म्हणजे आशा नाही मारायची, संसारातली आशा मारायची. कुठली मारायची? हा, ही एकदा बुडकी झाली, अजून कोण राहिलं? नंदाचं कार्ट किरकिर करत खरूज येऊ दे त्याला. ही जरा दोघी सामानच आहेत. इच्छा, नंद्याचं नाव काय? इच्छा. इच्छेला झालेलं कार्ट मोह. सगळ्यात जास्त मोह असतो तो देहाचा. मोह कशाचा असतो? शरीराचा. जेव्हा त्याला खरूज होईल, खरूज हा संसर्गजन्य रोग आहे. खरूज होणं म्हणजे शरीर नासणं, हे की नाही? Fungal infection. शरीर नासल्यावर कळल हे खरं नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ.
सावधान,
तेव्हा सावध होईल. मला माहित आहे, देह जाईल जाईल त्याशी काळोबा खाईल, जन्माले बाळ
त्याची वाट पाहे काळ,
त्याची वाट पाहे काळ. हे जाणारच आहे दादा, हे माहित आहे मला. हा मोह मला नको. मग हे एकदा शरीराला खरूज झाली की आम्हाला कळल हे नास काय, मग आम्ही याच्या ऐवजी परमात्म्यावर प्रेम करायला. नंदाचं कार्ट किरकिर करत खरूज येऊ दे. आता सगळ्यात मोठा ज्याच्यामुळं वाटुळ झालं, कुणामुळं झालं? मिस कॉलवाल्यामुळं, त्याच्यामुळं वाटुळ झालं. लय गोड बोलायचा. हा, पार 8 दिवस व्हॅलेंटाईन डेचा वीक साजरा केला. चॉकलेट पासून, टेडी पासून, प्रॉमिस पासून, सगळं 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 लग्नाच्या आधी. लगीन झालं, कशाचा व्हॅलेंटाईन आणि कशाचा काय, काळापुरतं काम आहे दादा. आणि खरं सांगू का, जे आपलं आहे ते आपण स्वीकारावं. अरे ज्या जगाच्या मालकानं आपल्याला सामर्थ्याने भक्तीसाठी जन्माला घातलं, अरे प्रेम करायचंच आहे ना तर विठेवरच्या मालकावर करायचं, आणि व्हॅलेंटाईन मानायचाच आहे तर विठेवरच्या मालकाला मानायचा. सगळ्यात जास्त त्याने दिलंय आपल्याला. त्याला एकतरी गुलाब द्या, त्यालाही म्हणा बाबा लय प्रेम आहे माझं तुझ्यावर, लय जीव आहे माझं तुझ्यावर. बाकी काय आपलं आपण करायचं, बाकी जे आपल्या संस्कृती बसत नाही ते नाही केलं तरी चालतंय. या विषयात ताकद. मग काय, सगळ्यात मोठा माझ्या नवऱ्याचं नाव आहे अहंकार. काय नाव आहे माझ्या नवऱ्याचं?
अहंकार
अहंकार. अहंकाराचा वारा हा सारखा माझ्या हे माझी गाठच बांधलेली आहे.
न लागो राजसा.
आणि सगळ्यात जास्त अहंकार येतो तो ज्ञानाला. ज्ञानी म्हणलं की अहंकार आलाच, त्याला त्याची सांगडच आहे ती. आणि कसं आहे ना दादा, ज्ञान हे व्यक्तीशी संलग्न नाहीये, ज्ञान हे आत्म्याशी संलग्न आहे. न्यायशास्त्र सांगतं आत्मा निर्गुण निराकार आहे, तो मरत नाही. आत्म्याचं स्वरूप ज्ञान आहे. ज्ञानही कुठे जात.
मोटकी देहाकृती उमटे, निज ज्ञानाची पहाट फुटे, सूर्या पुढे प्रगटे प्रकाश जैसा. याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. उपजता ज्ञानी हे वर्म जाणोनी आले लोटांगणी चांगा देवा. उपजत ज्ञान असतं माणसाकडे, पण माणसांना लहानपणापासूनच हुशार आहे ते, ज्ञानी आहे. अगदी तसं. ज्ञान असला की अहंकार येतोच, अहंकार आला की देव सापडत नाही. बलिप्रतिपदा माहित आहे? बलिप्रतिपदा म्हणल्या देवा आज पाडवा आहे, आज मी आधी वावळणार मग भक्तांना वावळायला देच, आज माझा अधिकार आहे. सुंदर दिसत होत्या. पांडुरंग परमात्माने सांगावं, रखमा किती गोड दिसतस ग आज, किती छान दिसायला लागली ग. रुक्मिणी मातेला अहंकार झाला. आता तुमच्यासारख्या साध्या माणसानं आपल्यासारख्या साध्या माणसाचं कौतुक केलं तरी आपल्याला अहंकार येतो. नुसतं कीर्तन झाल्यावर कोणी म्हणावं ताई छान कीर्तन केलं, ताई मांडपावरच. आता अक्कल ताईला पाहिजे, ज्यानं कीर्तन चांगलं केलं ही म्हणला त्यानं कीर्तनच पहिल्यांदा ऐकलं. त्याचं कुठं मनावर घेते तू महाराज बरं का, त्याच्या लई नादी लागत जाऊ नको, ती काटा काढाय बसलोय आपलं महाराज बरं. त्याच्यामुळं साध्या माणसानं कौतुक केलं तरी अहंकार येतो. कौतुक देवानं केलंय, अहंकार आल्याशिवाय राहणार आहे का? कौतुक केलंय कुणी? जगाच्या मालकाने केलंय. रखमाई मातेला अहंकार आला, मनातल्या मनात रखमाई म्हणल्या, मग दिसते सुंदर, नशीब आहे तुमचं, तुम्हाला भेटले, लय असतील पण आपल्यासारखे नाही. देवाला मनातलं न सांगता तुम्हा कळो येते. देव म्हणला तू आता ये ववाळाय तुला दाखवतो. रुक्मिणी माता ववाळाय गाभाऱ्यात गेल्या, पण देव काही सापडला. लाजली गे माया आता कवणा वो वाडू, आता कवणा वो वाडू, जिकडे पावे तिकडे, जिकडे पावे तिकडे चतुर्भुज गोपाळू.
लाजले गे माया आता कोणा वाडू, कोणा वाडू, जिकडे पावे तिकडे, जिकडे पावे तिकडे चतुर्भुज गोपाळू.
लाजले बाई आता काय झालं माय लाजायला, जिकडे बघन तिकडे माझाच नवरा, यातला माझा कुठला? मी तुला तोंड घेऊन म्हणलो होतो माझ्यासारखी हुडकून सापडायची नाही, आता देवच हुडकना बस बोंबलत. तिकडे नामदेवराय आले, नामदेवराय म्हणले आई काळजी करू नका, कोपऱ्यातलं गबाळा आपलंय, जावा वावाळा. रुक्मिणी माता म्हणले मी बायको असून मला देव सापडे ना, तुमच्यावर कसा विश्वास ठेवावा? नामदेवराय सांगतात वैजयंती माळ कळा श्री वत्सलांछन, विष्णुदास नामायाणे दाविली खून, विष्णुदास नामायाणे दाविली खून.
वैजयंती माळ शोभे श्रीवत्सलांछन, विष्णुदास नामायणे दावेली खून, विष्णुदास मारेन दाविली खून.
ब्रह्म ऋषींनी मारलेली लात भगवंताच्या डाव्या हृदयावर, त्या चरणकमलामुळे देव वळखू यावा. नवे नवे अंकाराचा वारा न लागो. नामदेवराय म्हणले, जर विष्णुदास दासत्वाच्या पद्धतीने राहिला ना, देव भेटल्याशिवाय राहत नाही. पण जिथं नवऱ्याचा पराकोप झाला ना, तिथे देव सापडत नाही. मग ह्याला सोडायचा बिडायचा नाही, गावाला पाठवायचा बिटवायचा नाही, ह्याचा डायरेक्ट दोन तुकडे करून आहुती द्यायची. आहुती म्हणजे यज्ञात दिली जाते ती. दादला मारून आहुती देईन, मोकळी कर ग मला. एकदाची मोकळी कर बाई मला. मी एकदा मोकळी झाली की तू काय सोडणार आहे का मला? तू सांभाळते की ग? जुनं भजन आहे बघा. लेकरांची सेवा केली तू, लेकरांची सेवा केली तू आई, कस पांग फेडू कस होत नाही, तुझ्या उपकारा जगी तोड नाही. ओवाळीन जीव माझा सावळी विठाई विठ्ठला, माय बापा अभंगाला सोड टाळाची बळ्यांची, अभंगाला जोड टाळाची बळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती. किती करशील देवा? फिरत्याचा का वरती देशी, फिरत्याचा का वरती देशी, मातीला आकार विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा. आकाशी जय पाघर पाखरा, आकाशी जय पाखर पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोन्याचा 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 पिंजरा, पाहुली चालती. टाळ बाजूला बसलेल्या मायमाऊल्या बाजू नका विसर. पाहुली चालती.